आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत आणि तरीही रसरशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे खव्याचे गुलाबजाम. नमस्कार, मी संजीवनी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा अर्धा किलो खवा घेतलेला आहे. हा खवा आता मी किसणीवर किसून घेणार आहे. खवा हा असा किसून घेतला की आपल्याला जास्त असा तो मळून घ्यावा लागत नाही आणि छान सॉफ्ट होतो तो. आपण हा आता छान किसून घेतलेला आहे. एका वाटीने आपण हा आता मोजून घेणार आहोत. बरोबर हा एक बाऊल झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये मैदा घालणार आहोत. तर हा एक बाऊल झालेला आहे, तर ह्याच्या पाव कप आपण आता मैदा घालून घेणार आहोत. आपण आता हे थोडं थोडं मिश्रण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत आणि थोडं मिश्रण आपण घेतलं त्यामध्ये एक एक दोन दोन चमचा मैदा घालून आपण मिक्सरला फक्त ऑन ऑफ ऑन ऑफ करून काढून घेणार आहोत. मिक्सरमध्ये अशा प्रकारे काढल्यामुळे खवा आपला एकदम सॉफ्ट होतो. बघा, आपले मिश्रण आता खूप मऊ झालेले आहे. अशा प्रकारे आपण सगळे हे आता मिक्सरमध्ये काढून घेऊया. आपला खवा आता छान मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. आपण मिक्सरमध्ये काढून घेतल्यानंतर आपण हा आता खवा हाताने छान मळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये खवा आणि मैदा आपण काढून घेतल्यामुळे तो छान एकजीव झालेला आहे. फक्त आपण हा तळहाता तळहाता आहे त्याची आपण फक्त हा आपण एकजीव करून घेणार आहोत. एक दोन मिनटं फक्त मी हा असा खवा मळून घेतलेला आहे. आपला खवा आता छान एकजीव झालेला आहे. आता आपण साखरेचा पाक करायला घेऊया. अर्धा किलो खवा होता आपला, तर आपण अर्धा किलो आणि थोडीशी वर साखर घेणार आहोत. ही जी वाटी आहे ती माझी अर्धा किलोची आहे, त्यामुळे हे दोन वाटी मी आता साखर घेणार आहे.
साखर भिजेल एवढे मी पाणी घालून घेणार आहे. आपल्याला पाक म्हणजे एक तारी किंवा दोन तारी पाक नाही करायचे, फक्त साखर विरघळेपर्यंत आपण हा पाक करून घेणार आहोत. एक उकळी आली की आपण आता चेक करून घेऊया. फक्त हाताला हा चिकटपणा जाणवला पाहिजे, म्हणजे आपला पाक हा तयार झालेला आहे. गुलाबजामसाठी जो आपल्याला साखरेचा पाक लागतो तो आता इथे आपला तयार झालेला आहे. इथे मी दहा ते बारा केशरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. वेलची पूड एक स्पून घातलेला आहे. छान मिक्स करून घेणार आहे. आता आपण हा झाकून ठेवूया. दुसरीकडे मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे, तर आपण तेल घालून घेऊया ह्यामध्ये. बारीक गॅसवर मी हे तेल गरम करण्यास ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे खव्याचे गोळे करून घेऊया. गोळे करायच्या आधी एक पाच ते दहा सेकंद फक्त असे आपण हाताने मळून घेणार आहोत आणि आता गोळे करायला घेऊया. आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण लहान मोठे गोळे करू शकता. मी खूप लहान नाही करणार आहे, थोडे मोठे माझे गुलाबजाम झालेले आहेत. हे बघा, गोळा करायच्या वेळेला हा हातामध्ये आधी मिक्स असा छान चोळून घ्यायचा आणि मग आपण गोळा केला की तो तेलामध्ये फुटत नाही. अशा प्रकारे आपण हे सगळे आता गोळे तयार करून घेऊया. आपले सगळे गोळे आता तयार झालेले आहेत. इकडे तेल पण आपलं पाहिजे तसे गरम झालेले आहे, चेक करून घेऊया. आपण आता गोळे सोडून घेऊया तेलामध्ये. तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच आपण ह्याला हलवून घेणार नाही आहोत. एक पाच ते दहा सेकंदांनी फक्त आपण साईडनी असे गुलाबजाम फक्त फिरवून घ्यायचे आहेत. एक एक पाच ते दहा सेकंदांनी आपले गुलाबजाम छान आता आकार त्याचा मोठा होत आहे.
गुलाबजाम तळण्यासाठी खूप पेशन्स लागतात. अगदी मंद गॅसवर छान करफूस कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. आपले गुलाबजाम आता तळून झालेले आहेत, काढून घेऊया. इकडे आपला पाकसुद्धा थोडासा गार आहे. एकदम गार पाकमध्ये हे घालायचे नाही आहेत, कोमट पाक पाहिजे. अजून एक बॅच आपण घालून घेऊया तेलामध्ये. गुलाबजाम करायला वेळ कुठे लागतो तर तो तळण्यासाठी लागतो. हे बघा, आपले गुलाबजाम कर आपण केले त्यावेळेला तो आकार होता, आता केवढा मोठा हा आकार झालेला आहे. अशा प्रकारे आपले सगळे गुलाबजाम आता तयार झालेले आहे. अर्धा किलो खव्यामध्ये चाळीस ते बेचाळीस हे माझे गुलाबजाम तयार झालेले आहेत. हे मी थोडे मोठ्या आकारामध्ये केले आहेत. थोडे छोटे आकाराने केले की पन्नासपर्यंत अर्धा किलोच्या खव्यामध्ये गुलाबजाम तयार होतात. सर्व गुलाबजाम पाकामध्ये घातल्यानंतर तीन ते चार तास मी हे झाकून ठेवले होते. त्यानंतर आपले गुलाबजाम असे दिसत आहेत. मस्त दाणेदार आणि रसरशीत असे हे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.